महाराष्ट्रात आपल्याला पावसाचा कहर बघायला मिळतो. सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला भरपूर पाणी आल्यामुळे मध्यरात्रीपासून सोलापूर पुणे महामार्गावरील लांबोटी पूल हा देखील बंद करण्यात आला आहे. रहदारी बंद करण्यात आला आहे. अतिशय वाहनांच्या अतिशय रांगा, लांब लांब रांगा लागलेल्या आहेत. सीना व माण नदीच्या काठावरील गावांना बी या पुराचा फटका बसला आहे. शेतकऱ्याच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. पिकामध्ये पाणी भरपूर शिरल्याने या सर्व पिकांचे नुकसान झाले आहे. यामुळे गावागावांचाही संपर्क तुटलेला आहे, तसेच त्या गावांच्या तालुक्यांचाही संपर्क तुटलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सोलापूर जिल्ह्याचा दौरा करून शेतकऱ्यांच्या पिकाचे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. तसेच गावातील लोकांच्या जे काही पुरांचा ज्यांना फटका बसला आहे त्याही लोकांचे तिथं काही गावामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांनी पाहणी केली आहे. माण नदी काठावरील तपकीर शेटफळ व मुंडेवाडी या गावांनाही पुराचा मोठा फटका बसला आहे.